नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. हा व्हिडिओ हा कवी मित्र आणि कवयित्री मैत्रिणींसाठी सुवर्ण संधी आहे. पारनेर साहित्य साधना मंच यांनी राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. केव्हा केलं आहे तर 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता ही स्पर्धा असेल. कुठे? श्री ढोकेश्वर महाविद्यालय, टाकळी ढोकेश्वर, तालुका Parner, जिल्हा अहिल्यानगर इथे ही स्पर्धा होणार आहे. हा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. या स्पर्धेसाठी प्रवेश मात्र मर्यादित आहे. प्रथम नोंदणी करणाऱ्या 50 स्पर्धकांसाठी हा प्रवेश मर्यादित आहे. नीट ऐकून घ्या, प्रथम नोंदणी करणाऱ्या 50 स्पर्धकांसाठी हा प्रवेश मर्यादित आहे. नोंदणी कालावधी केव्हाची आहे तर 5 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आपली नोंदणी करायची आहे. म्हणजे जर आपल्याला याच्यात सहभाग नोंदवायचा असेल तर आपलं नाव हे 5 जानेवारी 2025 तारखेपर्यंत नोंदवायचं आहे. आणि यासाठी ही स्पर्धा ही सशुल्क आहे आणि याचं प्रवेश शुल्क आहे प्रत्येकी 200 रुपये. म्हणजे जर आपल्याला या स्पर्धेत काव्य वाचन स्पर्धेत सहभाग नोंदवायचा असेल तर आपल्याला 200 रुपये जमा करावे लागतील. नोंदणी आणि ऑनलाईन शुल्कासाठी जो संपर्क दिलेला आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता या स्पर्धेच्या अटी आणि शर्ती काय आहेत ते जाणून घेऊ. एकदा केलेली नोंदणी रद्द करता येणार नाही. स्पर्धेसाठी गैरहजर राहिल्यास नोंदणी शुल्क परत मिळणार नाही. नोंदणी करताना आपलं पूर्ण नाव, पत्ता आणि व्हॉट्सॲप नंबर देणं अनिवार्य असेल. खूपच महत्त्वाचं आहे. एकदा आपलं पुष्कळदा असं होतं की आपण नोंदणी करतो पण स्पर्धेसाठी जाऊ शकत नाही किंवा काही अशा परिस्थितीत आपल्याला आपलं नोंदणी शुल्क मिळणार नाही. नोंदणी करताना आपलं पूर्ण नाव, पत्ता आणि व्हॉट्सॲप नंबर द्यायचा आहे.
स्पर्धेत एका स्पर्धकाला एकच स्वरचित Kavita सादर करता येईल. त्यासाठी 3 ते 5 मिनिटांचा वेळ देण्यात येईल. आपली 3 ते 5 मिनिटांपर्यंत आपली स्वरचित Kavita तिथे सादर करता येईल. Kavita सादर करण्यापूर्वी परीक्षकांना कवितेची एक छापील प्रत देणं अनिवार्य आहे. म्हणजे जर आपण जाणार असू तिथे सहभाग नोंदवण्यासाठी काव्यवाचन स्पर्धेत, <coughs> माफ करा, तर आपल्याला आपल्यासोबत आपण जी Kavita सादर करणार आहोत त्याची एक छापील प्रत देखील घेऊन जायची आहे आणि तिथे ती परीक्षकांना द्यायची आहे. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील, त्याबाबत कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. कुठेही आपण कोणत्याही स्पर्धेत भाग घेतल्यानंतर ही महत्त्वाची अट असते आणि हे आपल्यापैकी प्रत्येकाने मान्य करायला पाहिजे, कारण प्रत्येक परीक्षकाचे काही निकष असतात आणि त्यानुसार ते निर्णय घेत असतात. आता पुरस्कार कोणते कोणते ते पाहू. स्पर्धेतील पारितोषिके. प्रथम क्रमांकासाठी 3000 रुपये रोख, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. द्वितीय क्रमांकासाठी 2000 रुपये रोख, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. तृतीय क्रमांकासाठी 1000 रुपये रोख, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. तसंच उत्तेजनार्थ 2 स्पर्धकांना रुपये 500 रोख, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. हे पुरस्कारांचे स्वरूप आहेत. म्हणजे 3 क्रमांक आणि 2 उत्तेजनार्थ असे भरपूर बक्षिसं हे आपल्याला देणार आहेत. पुढील नियम असा आहे की स्पर्धेत Kavita सादर करणाऱ्या प्रत्येक कवितेला, नियम नाही आहे, ही माहिती आहे, स्पर्धेत Kavita सादर करणाऱ्या प्रत्येक कवीला आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र सन्मानपूर्वक देण्यात येईल. स्पर्धा केव्हा आहे? स्पर्धा आहे शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता सुरू होईल. स्पर्धकांनी निर्धारित वेळेपूर्वी अर्धा तास अगोदर स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहावं. तर या यांच्या स्पर्धेच्या म्हणजे ही जी पारनेर साहित्य साधना मंच यांनी ही जी राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धा आयोजित केलेली आहे 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता अहिल्यानगर, तालुका पारनेर अहिल्यानगर इथे. तर याच्या या अटी आणि शर्ती आहेत.
पुन्हा एकदा जर काही अडचण वाटली तर पुन्हा एकदा ऐकून घ्या. ही Spardha कुठे होणार याचं ठिकाण, त्याचप्रमाणे नोंदणी व ऑनलाईन शुल्कासाठी संपर्क हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर नोंदणी कालावधी याची आहे 5 जानेवारी 2025 पर्यंत, म्हणजे जवळपास 12-13 दिवस आहेत. तर या कालावधीत आपल्याला यांचे जर नियम आणि अटी मान्य असतील आणि आपल्याला शक्य असेल Parner ला जाणं, तर या राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत जरूर सहभागी व्हा. मात्र ही स्पर्धा सशुल्क आहे हे विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.